नमस्कार, श्रीराम समर्थ. मी विकास देविदास लाड, राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक. वास्तुविशारद बॅच क्रमांक सव्वीसचा विद्यार्थी असून गुरुवर्य वेदमूर्ती विद्यावाचस्पती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा मी विद्यार्थी आहे. कालच्या वर्गामध्ये गुरुजींनी आपण व्यवसाय करत असतो तर त्यासाठी काय नाव दिलं पाहिजे, नोकरी कोणत्या शहरात केली पाहिजे, कोणत्या कंपनीमध्ये नोकरी करावी किंवा तिथे स्थिरता मिळेल की नाही, घराचे नाव काय ठेवावे, ज्या शहरात गावात राहतोय ती जागा, ती वास्तू ते आपल्यासाठी कसे आहे, शुभप्रद आहे की लाभप्रद आहे की नाही, किंवा सध्या जिथे नोकरी करतोय ती सोडून दुसऱ्या ठिकाणी करणार असेल तर ती कंपनी किंवा जिथे कामाला लागणार आहे तर तिथे यश मिळेल की नाही, कोणत्या शहरात किंवा गावात वास्तव केल्याने भाग्योदय होईल, कोणत्या दिशेला राहणे योग्य राहील आणि राशीनुसार कार्यस्थळ कोणत्या दिशेला हवं, या सर्व बाबींचा विचार काल वर्गामध्ये शिकवला गेला. गुरुवर्यांनी अत्यंत सोप्या भाषेत यावर मार्गदर्शन करून वैदिक शास्त्रानुसार या प्रश्नांची उत्तरे कशी शोधावी यावर मार्गदर्शन केले. जर तुम्हालाही यापैकी कोणाला या समस्या भेडसावत असतील तर तुम्ही यावर मार्गदर्शनासाठी मला संपर्क साधू शकता. धन्यवाद. श्रीराम समर्थ.